नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अस्सल गावरान पद्धतीने शेंगदाण्याच्या चटणीचे दोन प्रकार. चटणी बनवून झाल्यावर आपण हवाबंद बरणीत भरतो, म्हणजे दोन ते चार महिने आरामात जाते. पण त्या बरणीसाठी किती किलो शेंगदाणे किंवा पाव किलो शेंगदाणे लागतील हेही प्रमाण पाहणार आहोत. सुरुवात करू. तर शेंगदाणा चटणीचा पहिला प्रकार पाहूयात. तर इथे मी एक बाउलला थोडेसे कमी आहेत एवढे शेंगदाणे घेतले आणि सोबतच एक बारा ते तेरा लाल मिरची, सुक्या लाल मिरच्या. ह्या गावरान लाल मिरची आहे, ही तिखट कमी असते, फार रुचकर आणि स्वाद अशी ही मिरची असते. त्यानंतर एक पूर्ण लसणाची गाठ घेतली आहे. आता शेंगदाणे आपण तव्यावर भाजून घेऊयात. गॅसवर तवा ठेवून घेतला, यात शेंगदाणे घालूयात. शेंगदाणे आपल्याला जास्त मोठ्या आचेवर भाजायचे नाहीये, मंद आचेवर फक्त साल तडकेपर्यंत शेंगदाणे भाजून घेऊयात. जास्त आपल्याला खरपूस भाजायचे नाहीये, साल निघाली पाहिजे इतपत शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याला आपण जास्त डागही नाही पाडलेत. तर याच पद्धतीने शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि आता काढून घेऊयात. शेंगदाणे थंड झाल्यानंतर याची सर्व साल काढून घेऊयात. तर हे पहा, इथे सर्व साल मी काढून घेतली. तुम्ही पाहू शकता शेंगदाणे आपले किती पांढरे शुभ्र झाले आहेत. अजिबात आपण खरपूस किंवा डाग पडेपर्यंत शेंगदाणे भाजले नाही. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. अगदी एक ते दोन चमचा एवढं तेल घातलं. पोहे खाण्याचे दोन चमचे एवढं तेल घालून अर्धा चमचा जिरे घातले. जिरेचा तळतळल्यानंतर यात लसण पाकळ्या आणि सोबतच लाल सुकी मिरची घालून घेतली. तुम्हाला जर अख्ख्या लाल मिरचीची चटणी नसेल बनवायची तर तुम्ही लाल मिरची पावडरही वापरू शकता, पण गावरान पद्धत म्हटली तर याच पद्धतीने मिरची भाजून शेंगदाण्याची चटणी बनवतात. मिरची थोडीशी खरपूस झाली, मिरचीचा सुगंध यायला लागला की मग यात शेंगदाणे घालून घ्यायचे आणि शेंगदाणे आणि मिरची थोडीशी लालसर होईपर्यंत अजून भाजायचं. ठसका न आला पाहिजे इथपर्यंत ही मिरची आणि शेंगदाणे भाजायचे. ठसका यायला लागला, जास्त सुगंध यायला लागला की मग मिरची आणि शेंगदाणे काढून घेऊयात. आता आपले शेंगदाणे आणि मिरची मस्त असे लालसर भाजले गेलेत. ताटात काढून थंड होऊ देऊयात आणि थंड झाल्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. तुम्हाला जर इथे लाल सुकी अख्खी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही मिरची पूड देखील वापरू शकता, पण गावरान पद्धत म्हटली तर लाल अख्खी सुकी गावरान मिरचीमध्ये शेंगदाण्याची चटणी फार मस्त लागते. नसेल तुम्हाला गावरान मिरची मिळत तर तुम्ही कुठलीही मिरची घेऊ शकता, फक्त मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा किंवा बेरडी लाल सुकी अख्खी मिरची घ्या आणि त्यामध्ये एखाद लवंगी मिरची किंवा एक ते दोन पटना मिरची घालून अशी शेंगदाण्याची चटणी तयार करू शकता. हे पहा, मस्त अशी मी चालू बंद करून ही चटणी तयार करून घेतली. चालू बंद चालू बंद करून हे थोडंसं जाडसरच वाटायचं आहे आणि मस्त अशी आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली. ही चटणी तुम्ही वांग्याच्या सुक्या भाजीमध्ये किंवा बटाटा भाजीतही वापरू शकता, कुठल्याही भाजीत वापरू शकता, फक्त काळ्या मसाल्याच्या वाटणाची भाजी सोडून. त्यानंतर आता चटणीचा दुसरा प्रकार पाहूयात. गॅसवर तवा ठेवून घेतला. इथे मी एक पाऊण बाऊल एवढे शेंगदाणे घातले. मला तो बाऊल भरून शेंगदाण्याची चटणी बनवायची म्हणून मी बाऊलला थोडेसे कमी एवढे शेंगदाणे घेतले. तुम्हाला जर एखाद बरणी भरून शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे दोन ते चार महिन्यासाठी तर बरणीला थोडेसे कमी एवढे शेंगदाणे घ्या. अर्थातच किलोच्या प्रमाणात म्हणाल तर पाऊण किलो शेंगदाणे आणि एक पाव किलो एवढी गावरान सुकी मिरची, अर्धा पाव लसूण, बरोबर एक किलो शेंगदाण्याची चटणी तयार होते. आता इथे आपण हिरवी मिरचीची शेंगदाणा चटणी पाहणार आहोत. त्यासाठी एक आठ ते नऊ हिरवी मिरची, सहा ते सात लसण पाकळ्या, लसण पाकळ्या थोड्याशा मोठ्या आहेत म्हणून सहा ते सात घेतल्या, लहान असल्या तर एक दहा ते पंधरा लसण पाकळ्या घ्या. त्यानंतर अर्धी मूठ कोथिंबीर घालायची, थोडंसं मीठ घालून हे मिक्सरला चालू बंद करून फिरून घेऊया. तर हे पहा, मिरची लसूण मी इथे असं वाटून घेतलं, थोडंसं जाडसर वाटलं आणि आता यात घालून घेऊयात आपण भाजलेले शेंगदाणे. तर साल काढून घेतलेले सर्व शेंगदाणे यात घातले. चालू बंद करून जाडसर ही चटणी तयार करून घेऊयात. आता गॅसवर तवा ठेवून घेतला, यात घालूया एक दोन ते तीन चमचा एवढं तेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूयात आणि जिरे चांगले तळतळले की आता यात घालून घेऊया हिरवी मिरची आणि वाटून घेतलेली शेंगदाण्याची चटणी. मी इथे लोखंडाच्या तव्यावर ही चटणी बनवत आहे. लोखंडाच्या तव्यावर भाजली किंवा परतवली तर ही चटणीचा सुगंध तर मस्त येतोच, पण खायलाही फार मस्त लागते. नसेल तुमच्याकडे लोखंडाचा तवा, तवा कुठलाही असू देत, पण मंद आचेवर ही चटणी एक सात ते आठ मिनिटं चांगली भाजून घ्या. मी लोखंडाचा तवा आहे तर एक पाच ते सहा मिनिटं चांगली ही करपूस होईपर्यंत भाजून घेत आहे. चांगली ही चटणी सुटसुटीत होते. तर हे पहा, याच्यातला ओलावा सर्व कमी होऊन जातो आणि मस्त अशी हिरवीगार मोकळी मोकळी ही शेंगदाण्याची चटणी होते. ही चटणीसुद्धा तुम्ही एक ते दोन महिने आरामात खाऊ शकता. तर तयार आहे आपली हिरवी चटणीसुद्धा शेंगदाण्याची. आणि चटणीचे इथे आपण दोन प्रकार पाहिले. लाल चटणीसुद्धा आपली किती मस्त झाला, रंगही काय सुरेख आला आहे. दोघंही चटण्या आपल्या फार टेस्टी अशा झाल्या. भाजीला सुद्धा तुम्ही ही चटणी वापरू शकता किंवा वरण भात, डाळ भात, आमटी भात सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबत अशी छानच लागते. आणि मुख्य म्हणजे प्रवासात सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. दोन ते तीन महिने ही चटणी आरामात राहते. मस्त अशी चटणी झाली. चटणीचं प्रमाणही मी तुम्हाला सांगितलं. नसेल तुम्हाला गावरान मिरची मिळत तर तुम्ही बेरडी मिरचीची ही चटणी करू शकता किंवा लवंगी मिरची, पटना मिरची, कुठलीही मिरची घेऊ शकता, फक्त लाल सुक्या मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी घ्या. आणि गावरान लाल सुकी मिरची असेल तर तुम्ही दीड पाव मिरची घेतली तरीही चालेल किंवा अर्धा किलो मिरचीसुद्धा घेऊ शकता. फक्त लसणाचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्या. ही मिरची फार रुचकर असते आणि तिखट कमी असते. अर्धा किलो शेंगदाणे, अर्धा किलो गावरान मिरची, शंभर ते एकशे वीस ग्रॅमपर्यंत लसूण, मस्त चटणी तयार होईल. गावरान पद्धत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.